जय श्रीराम मित्रांनो, मी सुनान्ना गागरे पाटील, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे येथून. मित्रांनो, ऑनलाईन खरेदी करताय जरा जपून. प्रलोभनाच्या आणि स्वस्तात भेटण्याच्या नादामध्ये आपण आपले पैसे कसे गमावून बसतो याचं हे जिवंत आणि सत्य उदाहरण मी आपल्यासमोर घेऊन येत आहे. मित्रांनो, यूट्यूबचे व्हिडिओ बनवण्यासाठी मला मोबाईलला जिम्बल हवं होतं आणि ते जिम्बल मी ॲमेझॉन फ्लिपकार्टवर बघितलेलं होतं. त्याची किंमत अगदी 10,000पासून तर 25,000 रुपयापर्यंत होती आणि तीच जाहिरात मी इंस्टाग्रामवर बघितली आणि ती लगेच मी ऑर्डर केली, कारण त्यावरती 1599 रुपयाला ते भेटणार होतं. काल मी शेतामध्ये काम करत असताना मला डिलिव्हरी बॉयचा फोन आला. त्याच्याकडून पैसे पेड केल्यानंतर मी तो बॉक्स घेतला आणि शेतामध्ये आलो. शेतामध्ये आल्यानंतर तो बॉक्स खोलला. मनामध्ये नक्कीच घालमेल होत होती, कारण त्यामध्ये काय निघतं काय सांगता येत नव्हतं. आणि अक्षरशः तो बॉक्स खोलल्यानंतर त्यामध्ये कागदं निघाली आणि त्या कागदांच्या आतमध्ये एक छोटासा पाईप निघाला, जो पाईप आपण मार्केटमधून 100-150 रुपयाला घेऊन येतो, तो गाडी धुण्यासाठी वापरतो. मित्रांनो, मी फसलो होतो याची जाणीव मला झाली, कारण माझे 1600 रुपये हकनाक गेले होते. ते तुमचे जाऊ नये म्हणून हा व्हिडिओ मी आपल्यापर्यंत घेऊन आलेलो आहोत. मी फसलो, तुम्ही फसू नका. प्रलोभनाला आणि स्वस्तात भेटण्याच्या नादात आपले पैसे गमावून बसू नका, कारण ऑनलाईन खरेदी करताय जरा जपून. सगळंच स्वस्त मस्त नसतं मित्रांनो. व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.